मैत्रिणींनो, तुम्ही इथे पाहत आहात काकडीचे धीरडे मिक्स पिठापासून केलेले मस्तपैकी चमचमीत आणि कैरी कैरी आणि ओलं खोबऱ्याची चटणी. तर अशा प्रकारच्या धिरड्यांबरोबर तुम्ही जर ही चटणी खायला घेतलीत तर या सीझनमध्ये ही आंबट चटणी खूप टेस्टी लागते. जरा काही तुम्हाला वा वेगळं खायचं असेल तर ह्या प्रकारची डिश नक्की ट्राय करा. टेस्टी पण, हेल्दी पण, काकडी पण पोटात जाते, जास्त काही तिखट नाही, मसालेदार नाही. तर चला याची छोटीशी रेसिपी बघू. आणि रेसिपी बघण्याच्या आधी तुम्ही जर फॉलो केलं नसेल पेजला तर करा, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला रेसिपी बघू. छान अशी काकडी घेतली आहे आणि आपण इथे काकडीचे धीरडे बनवतो आहे. ह्याच्यात गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ, डाळीचं पीठ आणि तुमच्याकडे जे जे पीठं असतील ना, ज्वारी, बाजरी, ते सगळे थोडे थोडे गरजेनुसार घ्या. मी एक काकडी घेतलेली आहे आणि ती किसून अशी होती. आणि मिरची, लसूण, आलं हे वाटलेलं घेऊया. मैत्रिणींनो, काकडीचा चोथा म्हणजे इतका झालेला आहे सगळा किसून, तर त्यासाठी आहे ना गरजेनुसार पीठ घ्या. जसं समजा अर्धा डाव ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक डाव गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा डाव जवळजवळ डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ गरजेनुसार घ्या, जेणेकरून जसे तुमचे आज मोबाईल हातामध्ये धरून हे करते. हे पीठ जरी म्हणजे खूप असं मळता नाही आलं तर फक्त असं चमच्याने टाकून पण आपण करू शकतो, खूप छान टेस्टी लागतात. आणि आपण ह्याच्यात अजून हळद, मीठ, मिरची हे टाकायचं आहे, तोपर्यंत पिठं छान भिजतील, म्हणून काकडीच्या रसामध्ये हे पिठं छान एकजीव होतील, तर तोपर्यंत भिजवून ठेवा. तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर दोन तीन काकड्या घ्या. तुम्ही ह्याच्या घाऱ्या पण तळू शकता, छान लागतात. पण आपण इथे आता तेलकट खायचं नाही आहे, त्यामुळे असं करणार आहे. तर आता हे थोडा वेळ भिजू देऊया, तोपर्यंत आपण आलं, लसूण, मिरची हे सगळं वाटून घेऊ. मिरची, लसूण, आलं. इथे बघा पांढरे तीळ घेतलेत, कोथिंबीर घेतले थोडीशी चिरून, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा, अगदी ह्या सीझनला अगदी कमी. आलं, लसूण, मिरची इथे वाटून घेतलेली आपण आणि हळद. तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही यामध्ये तिखट पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी फक्त आणि अगदी किंचितसं जिरं.
तर इथे हे सगळं घेतलेलं आहे, हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पीठ मळायचं असेल, लाटायचं असेल तर ह्याला असंच्या असं आता घट्ट मळून घ्यायचं आणि नाही तर मग भांडं धुवून थोडंसं पाणी घालायचं आणि तुमच्या आवडीनुसार तिखट मिक्स करा. तुम्ही कापलेल्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालू शकता. तर मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण मी लाटत बसणार नाही आता किंवा थापत पण बसणार नाही आहे. अगदी थोडंसं छान असं पाणी घेतलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ह्याला भिजवून ठेवायचं आहे. तुम्हाला हिंग आवडत असेल तर हिंगही घालायचं आहे. हिंगाने छान असं हे बघा मस्त असं भिजवून घेतलेलं आहे, कारण आपल्याला लाटायचं आहे किंवा प्लास्टिकच्या बॅगवर थापायचं नाही आहे, त्यामुळे आपण हे असं केलेलं आहे. आता मी थोडंसं किंचित हिंग घालणार आहे आणि छान असा काकडीचा सुगंध सुटलेला आहे. तर हिंग अगदी किंचित घातलेलं आहे, थोडंसं घालायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं आता ह्याला मस्तपैकी भिजू देऊ, कारण पिठं छान भिजतील. तुमच्याकडे थोडीशी पुदिन्याचे पानं असतील तर ते पण तुम्ही घाला. आता छान बघा असं तव्यावर टाकण्यासाठी या पद्धतीचं करून घ्या, म्हणजे इतक्या प्रमाणात पाणी टाका. तर मी थोडासा अंदाजे चाट मसाला टाकणार आहे. चाट मसाल्याने खूप टेस्टी लागतं हे. तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर, मायोनीजबरोबर खाऊ शकता किंवा आता जर तुमच्याकडे कैरी वगैरे उपलब्ध असेल ना तर कैरी, ओलं खोबरं आणि मिरची, लसूणची चटणी बनवा, ती पण छान लागते. इकडे आपला तवा छान असा गरम झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तर मी हा चपात्यांचाच तवा वापरते. तेल, तूप काही लावू शकता ह्याला. आणि तवा जर तुमचा ऑलरेडी ऑइली झालेला असेल ना तर त्याच्यावर हे खूपच छान निघते. तर त्यामुळे मस्तपैकी आता गरम गरम तव्यावर बघा छान असे. आणि आता एक साईड शेकू देऊया. झाकण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे. याच्यापेक्षा पातळ पण हे निघू शकतात, पण मी याच पद्धतीने करणार आहे. बघा मस्त लगेच शिजायला लागतात. बाजूने हवं तर थोडं थोडं तूप आपण इथे आपल्याकडे घरचं तूप आहे ते सोडू शकतो छानपैकी. आणि अशापैकी मस्त पॅनला गोल करून घ्या, जास्त काही झंझट करायची गरज नाही. सगळीकडून साईडने तूप याच्यात जाईल.
आता गॅस बारीक करून चार ते पाच मिनिटं एक साईड होऊ देऊया. इथे बघा आपल्या धीरडं म्हणा, चिला म्हणा, थालीपीठ म्हणा, आपण हे काकडीचं बनवलेलं आहे. त्याने मस्तपैकी इथे साईड सोडल्या होत्या आणि ह्याच्यात सगळे पिठं मिक्स असल्यामुळे इझी आहे. आता इथे आपण कैरी, कोथिंबीर आणि ओलं खोबरं, लसूण याची चटणी बनवून घेऊ. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. थोडंसं ओलं खोबरं घ्या. ओलं खोबरं नेहमी किसून फ्रीजरमध्ये ठेवा, जेणेकरून ते तुम्हाला पटकन वापरता येईल आणि तुमच्या खाण्यात ओल्या खोबऱ्याचा समावेश होईल. तर इथे जिरं आणि मीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात घाला आणि पाणी न घालता आधी वाटून घ्या. मीठ घालू. मीठ थोडंसं बेताचं घाला, कारण धिरड्यामध्ये पण मीठ आहे. छान असं आता बारीक वाटून घेऊ. तुम्हाला जरा जाडी भरडी चटणी खायची असेल तर हिला असंच राहू द्या आणि नसेल तर मग अजून थोडं गरजेनुसार पाणी घालून लपथपीत करून घ्या. इथे छान अशी आपली चटणी बघा तयार आहे, मस्तपैकी टेस्टी पण आणि हेल्दी पण. मी ही दोन माणसांसाठी केलेली आहे आत्तापुरती. तर जेव्हा पाहिजे तेव्हा आता फ्रेश फ्रेश चटण्या करा आणि जेव्हा तुमच्याकडे चटण्या उरतील तर त्या लगेच डब्यात टाकून, पॅक डब्यात टाकून फ्रीजरमध्ये ठेवा. आता इथे आपलं धिरडं दोन्ही साईडने झालेलं आहे बघा, छान असं. खूप काळपट पण ह्याला करायचं नाही आहे, कारण मग ते चांगलं लागत नाही. तुम्हाला हवं असल्यास याच्यावर तुम्ही लोणी लावून घेऊ शकता, पण आपण साईडने तूप सोडलेलं होतं त्यामुळे आपण आता फक्त थोडंसं तूप वरून घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लोणी घालू शकता. आणि मस्तपैकी इथे बघा आता गरम गरम तयार आहे आणि साधी सोपी डिश आहे, नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, एन्जॉय करा.